नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते मी दाखवते, म्हणजे मी कशा पद्धतीने ब्लाऊजवरून मापं घेते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता मी घेतलेला हा मेजरमेंटसाठी आलेला ब्लाऊज, आता याची मी मापे अगोदर कशी घेते त्यानंतर blouse cutting कशी करते ते मी व्हिडिओमध्ये नेक्स्ट दाखवणार आहे. त्यासाठी अगोदर सुरुवातीला म्हणजे आपण ब्लाउजची मापे कशी घ्यायची ते बघूया. तर बघू शकता असा हा ब्लाऊज आहे आणि मी इथं ब्लाऊजसाठी जे मेजरमेंट लागणार आहे ते पूर्ण लिहून घेतलेलं आहे. ब्लाऊजची उंची, कमर, पुढचा गळा, मागील गळा, शोल्डर, दंडघेर, गळा रुंदी आणि छाती. बाहीला आपण बाही कटिंग करतो त्यासाठी बाही उंची, दंडघेर आणि घडी ही बाहीची किती घालायची हे पूर्ण मी लिहून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हा घेतलेला जुना ब्लाऊज आहे. सर्वात आधी मी ब्लाऊजची उंची घ्यायचं. आता ब्लाऊजची उंची कधीही पाठीमागच्या बाजूने घ्यायचं, कारण समोरच्या बाजूला कसं असतंय हे टक्स असतंय त्यामुळे समजून येत नाही आणि क्रॉस पट्टी सुद्धा आतमध्ये भरपूर अशी फोल्ड केलेली असते, त्यामुळे समोरच्या बाजूनं घ्यायचं नाही, फक्त पाठीमागच्या बाजूनेही ब्लाऊजची उंची पकडायची. पूर्ण ब्लाऊजची उंची आहे ती 14 इंच आहे. मग इकडे शोल्डरमध्ये अर्धा इंच जातो आणि कमरेच्या साईडला अर्धा इंच जातो, त्यासाठी पूर्ण उंची आहे ती 15 इंच घ्यायची. 14 इंच ब्लाऊजची पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ऍड करायचं, वरच्या साईडला अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच. आता कमरेचा भाग, कमर ही कशी घ्यायची बघा, कमर किंवा छाती जर आता हा आपण हुक पट्टी असतो त्या साईडने घ्यायची कमरेचा भाग, पूर्ण हुक पट्टीपासून इथपर्यंत हा किती आहे 8 इंच आहे पूर्ण. तर त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी ऍड करून तुम्ही लिहायचं. इथं पूर्ण जे आहे ती कमर, हा कमरेचा भाग 8 आहे, त्यासाठी मग इथं 8 इंच कमरेचा भाग बघू शकता इथं तुम्ही 8 इंच आहे. पाठीमागचा टक्स घालतो तो 1 इंचचा प्लस शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, 10.5 इंच पूर्ण कमरेचा पूर्ण भाग घ्यायचा. म्हणजे आपण इतर पाठीमागचा टक्स घालतो तो 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, हे मार्जिन ऍड करून 10.5 इंच हे कमरेचा भाग.
चौथा भाग कमरेचा, पुढचा गळा, इथं गळा बघू शकता तुम्ही. आता इथं 6 इंच हा गळा आहे, म्हणजे तयार 6 इंच आहे. तर शोल्डर मध्ये सुद्धा वरच्या साईडला जातो आणि इथं सुद्धा थोडा येतो, तर 6.5 इंच गळा घ्यायचा. सरळ बघून घ्यायचं, वरच्या साईडला आतमध्ये, म्हणजे तयार गळा किती आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त गळा ठेवायचा. आता इथं 6 इंच आहे, तर पुढचा गळा हा 6.5 इंचचा. आणि पाठीमागचा गळा बघा कसं करायचं जर तुम्हाला समजत नसेल तर. आता इथं हा भाग किती आहे शिल्लक, 4 इंच आहे. आता थोडासा डिझाईन पानगळा आहे त्यासाठी फक्त मी दाखवत आहे तुम्हाला. 4 इंच आहे तर इकडचा अर्धा इंच असतो आणि इकडे अर्धा इंच घ्या तुम्ही, म्हणजे 5 इंच. तर पूर्ण उंची जी आहे ती 15 इंचची आहे, त्याच्यामधनं 5 इंच गेल्यानंतर 10 इंच गळा होतो. तर पूर्ण गळ्याचा जो पाठीमागचा भागाचा पूर्ण जो पाठीमागचा भाग आहे गळ्याचा तो 10 इंचचा आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने घेऊ शकता, असं सुद्धा तुम्ही उंची मोजून घेऊ शकता, नाहीतर हा भाग किती आहे त्यावरून तुमच्या पूर्ण ब्लाऊजमध्ये हा भाग मायनस करायचा, जेवढा शिल्लक उरतो तो गळ्याचा भाग उरतो. तर इथं बघू शकता तुम्ही स्टेटमध्ये हा असा 10 इंच गळा आहे. पाठीमागचा भाग म्हणजे मागील भाग 10 इंच. आता शोल्डरसाठी मी फॉर्म्युलाच वापरते मैत्रिणींनो, कारण कसं असतंय बऱ्याच जणांना हा जो शोल्डरचा भाग असतो मोठा हवा असतो आणि बऱ्याच जणांना हा फक्त 2 इंच 2.5 इंच एवढा राहतो, त्यामुळे मी शक्यतो फॉर्म्युला वापरते. तर फॉर्म्युला कसा म्हटला तर 34-36 साईजना मी 5.5 इंच शोल्डर घेते. माझ्याकडं मेजरमेंट चार्ट मी लिहून ठेवलेला आहे, त्या पद्धतीनेच मी शोल्डर शक्यतो घेते, कारण अशा पद्धतीने शोल्डर चेक केल्यानंतर खूप कन्फ्यूज होतो, त्यामुळे मी शक्यतो मेजरमेंट चार्टवरूनच शोल्डर घेते. तर इथं बघू शकता, कारण कुणाला गळा रुंदी जास्त आवडते, कुणाला बारीक आवडते, त्यामुळे कन्फ्यूज होतोय. तर इथं पूर्ण शोल्डर आहे हा 10 इंच आहे, म्हणजे 5 इंच, आणि इकडं शिलाईमध्ये थोडं थोडं जातं, त्यामुळे मी 5.5 इंच इथं शोल्डर घेत आहे.
तर इथं जे शोल्डर घेतलेले आहेत ते 5.5 इंच घेतलेला आहे. तर दंडघेर सुद्धा मी हा दंडघेर तुमचा छातीचा 6वा भाग घ्यायचा. तुमची छाती किती आहे ब्लाऊजची त्याचा हा 6वा भाग दंडघेर घ्यायचा. तर इथं मी अगोदर छाती मोजून घेते किती आहे ते, त्यानंतर मी दंडघेर घेते. तर छाती मोजायची पद्धत बघा. आता इथं काच बटन पट्टी जिथं हुक्स आहेत त्या बाजूला घ्यायचं, म्हणजे आपण जी काच बटन पट्टी आपण फोल्ड करतो आतल्या साईडना त्या बाजूने घ्यायचं. थोडंसं असं ओढून घ्यायचं.
छोटा सा बॉल बन गया.
बघू शकता तुम्ही इथं 9 इंच आहे, हा टक्स अर्धा इंचचा म्हणजे 9.5 इंच, 9.5 इंच ब्लाऊजची घडी होते. तर त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच किंवा तुम्ही 2 इंच घेऊ शकता.
तीन बन गए बॉल, तीन बन गए बॉल.
बोलू छाती ही
दोनों को भी
9.5 इंच
नहीं बनी है.
प्लस शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, 11 इंचची पूर्ण ब्लाऊजची घडी येते. घडी ही 11 इंचची येते. तर हा जो आर्मोल्स आहे तो कसा घ्यायचा बघा, बऱ्याच वेळा हे कन्फ्यूज होतं. तर हा ब्लाऊज आहे हा 38 साईजचा आहे, त्या 38चा 6वा भाग किती येतो त्यामधून हा आर्मोल्स घ्यायचा. हा मोजायला खूप अवघड वाटतं असं घ्यायला, तर त्याचा एक फॉर्म्युला आहे.
गणपतीला उद्याच मनाएंगे.
38चा म्हणजे ब्लाऊजचा 6वा भाग हा आर्मोल्स घ्यायचा. तर मी इथं 6 इंच दंडघेर घेत आहे,
मी एक बनवून
6 इंच. आता ब्लाऊजची जी गळा रुंदी किती घ्यायची बघा. शोल्डर उतरतात जास्त प्रॉब्लेम होतात, तर त्याच्यासाठी काय करायचं बघा. तर इथं पूर्ण उंची जी आहे ब्लाऊजची पाठीमागच्या गळ्याची तर 10 इंच आहे, त्यासाठी शोल्डर हा 2 2.25 इंच ठेवायचं, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. जास्त तुम्ही 2.5 इंच 3 इंच जर गळा रुंदी ठेवत असाल तर शोल्डर उतरू शकतो. त्यामुळे मी फक्त इथं 2.25 इंच शोल्डर ठेवत आहे. 2.25 इंच शोल्डर ठेवल्यानंतर जो शिल्लक होतो तो 3 इंचचा हा शोल्डर होतो. गळा रुंदी 2.25 इंच किंवा 2 इंचही ठेवला तरी चालतंय, कारण गळाची जी पाठीमागची उंची आहे ती खूप आहे, 10 इंच आहे. 10 इंचचा जास्त असेल तर तुम्ही गळा रुंदी कमी घ्यायची. आता पूर्ण ब्लाऊजचं मेजरमेंट झालेलं आहे, पूर्ण उंची, कमरेचा भाग, पुढचा मागचा गळा झाला, शोल्डर, आर्मोल्स, दंडघेर, गळा रुंदी आणि छाती पूर्ण जे मेजरमेंट घेऊन झालेलं आहे. तर आता बाही बघायचं चेक करून किती आहेत बाही. तर सर्वात आधी बाहीची उंची बघायचं.
हे बघ गणपतीची मोदक पुन्हा
4.5-5 इंच आहे.
छोटे छोटे मोदक.
तर इथं फक्त अस्तरचा ब्लाऊज आहे त्यासाठी 1 इंच वाढून घ्यायची, इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच गेल्यानंतर.
अभी
जेवढे जर तुमचा बिना अस्तरचा असेल तर तुम्ही 1.5 इंच वाढून घ्यायचं आणि अस्तरचा असेल तर फक्त तुम्ही 1 इंच वाढून घ्यायचं.
माझे घे ना. नाही एवढा.
तर इथं पूर्ण जी उंची आहे बाहीची 5 इंच आहे, तर मी इथं 6 घेते, कारण शिलाई मार्जिनसाठी दोन्ही साईडला गेल्यानंतर 5 इंच ही तयार होते. आता इथं दंडघेर किती आहे बघा,
एवढा
तर तयार हा दंडघेर 7 आहे आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, असं एकूण 8.5 इंच.
घे थोडी. मला ते पाहिजे रे.
आणि जी बाहीची घडी कितीची घ्यायची ते बघा. जर छातीचा तुमचा चौथा भाग किती आहे, 9.5 इंच आहे, तर घडी सुद्धा 9.5 इंच किंवा 10 इंचची घ्यायची. ब्लाऊजचा छातीचा भाग चौथा किती आहे त्याच्यावरून घडी घ्यायची. तर इथं मी घडी 10 इंचची घेणार आहे, कारण 9.5 इंच आहे, अर्धा इंच दोन्ही साईडला थोडा थोडा अर्धा इंच होतो. तर अशा पद्धतीने मी माझं सांगितलेलं आहे मी कशा पद्धतीने मेजरमेंट घेते.
मी मोदक
अगोदर अशा पद्धतीचं मेजरमेंट जुना ब्लाऊज घेते आणि पूर्ण मेजरमेंट लिहून घेते, त्यानंतर मग मी
मोदक मोदक कोण बनवलीस?
ब्लाऊजवरती मेजरमेंट घेते.
मोदक पेठ.
तर मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने तर मी कशा पद्धतीने ब्लाऊजचं मेजरमेंट घेते ते सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि तुम्हाला सुद्धा शिवायचं असेल ब्लाऊज तर अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन नक्की तयार करा.
पहिला नंतर
तर मी माझ्या पद्धतीने हा ब्लाऊजचं मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर मी कशा पद्धतीने ब्लाऊजचं मेजरमेंट घेते ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर जुन्या ब्लाऊजवरून अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आधी पूर्ण तुम्ही कोणकोणते मेजरमेंट घेणार आहे लिहून घ्यायचं. ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, ज्या परफेक्ट आहेत त्यांनी तरी इझिली सहज मेजरमेंट घेऊन कटिंग करू शकतात, पण ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहे त्यांच्यासाठी सांगते. अगोदर ब्लाऊज घ्या, व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं, लिहून घ्यायचं आणि त्यानंतरच ब्लाऊजचं मेजरमेंट कटिंग करून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी जे मेजरमेंट घेतले आहे ते 38 साईजचं आहे. तुम्हाला जर 38 साईजचा ब्लाऊज शिवायचा असेल तर हे मेजरमेंट घेऊ शकता. 38 साईजला बघा पूर्ण उंची आहे ती 14 इंच तयार ब्लाऊज आहे, 1 इंच वाढवून घ्यायचं 15 इंच. कमरेचा भागसुद्धा पाठीमागचा टक्स धरून शिलाई मार्जिन धरून मेजरमेंट घ्यायचं. पुढचा मागील गळा शोल्डर 5.5 इंच, दंडघेर 6 इंच, गळा रुंदी ब्लाऊजची जी पाठीमागचा गळा आहे तो खूप लांब आहे, म्हणजे 10 इंचचा गळा आहे, त्यासाठी मी गळा रुंदी कमी घेतलेली आहे. छातीचा भागसुद्धा बघू शकता. ब्लाऊजचा म्हणजे चौथा भाग 9.5 इंच प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच. बाहीसुद्धा बघू शकता. अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर 38 साईजचा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.